त्यात पंचवीस टक्क्याची पंकजातही बसलेले आहेत म्हणून त्यांना सांगतो त्यांच्या विभागाला की आम्ही तुमच्या मध्ये बसतो आणि आम्ही पंचवीस टक्के या ठिकाणी कपात करतो यासोबत विकसित भारत याच्या अंतर्गत आपण एक महत्वपूर्ण निर्णय घेतला आणि आपण असं ठरवलं की दोन हजार तीस सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ऊर्जा वापरतो त्यातली किमान पन्नास टक्के ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे आज ती मागच्या के वर्षीपर्यंत केवळ तेरा टक्के होते पुढच्या वर्षी ते पंचवीस टक्के होईल मला सांगताना आनंद वाटतो हाती घेतलेले प्रकल्प किंवा सुरू झालेले प्रकल्प जे दोन हजार तीस सालापर्यंत पूर्ण होणार आहेत त्या प्रकल्पात ते पूर्ण झाल्यानंतर दोन हजार तीस साली महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून या ठिकाणी निर्मित होईल आणि जे काही उद्दिष्ट प्रधानमंत्री मोदीजींनी ठरवलेलं आहे ते पूर्ण करणारं राज्य आपला महाराष्ट्र या ठिकाणी ठरेल आपण रिसोर्स अॅडिक्युअसी प्लॅन तयार केलेला आहे एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन आपण तयार केलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण जर विचार केला तर केवळ आपल्याला आकडा सांगतो की एकोणीसशे सत्तेचाळीस तर सन दोन हजार बावीस पर्यंत पंच्याहत्तर वर्षात आपली कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी म्हणजे जे, जे पीपी आहेत करारी क्षमता आहे ही छत्तीस हजार मेगावॅट होती मात्र गेल्या दोन वर्षामध्येच केवळ दोन वर्षामध्ये आपण जे करार केलेले आहेत ते पंचेचाळीस हजार मेगावॅटचे केलेले आहेत फोर्टी फाईव्ह थाउजंड मेगावॅटचे आणि यातले छत्तीस हजार मेगावॅटचे हरित ऊर्जेचे आहेत आणि या माध्यमातन आपली जी काही क्षमता आहे ही दोन हजार तीस पर्यंत छत्तीस हजार वरनं एक्क्याऐंशी हजार मेगावॅट पर्यंत आपण नेतो आहोत आपल्याला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करावी लागेल तर सर्वात जास्त आपल्याला विजेची गरज पडणार आहे आज आपण महाराष्ट्राला डेटा सेंटर कॅपिटल केलंय देशाच्या डेटा सेंटरची जवळपास पासष्ट टक्के कॅपॅसिटी महाराष्ट्रात तयार झालेली आहे आणि आप आपल्याला माहिती आहे की आता डेटानी जी ऑइलची कॉस्ट होती त्याला सरपास केला आहे म्हणजे आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे तेल आहे ते नाही आहेत आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे डेटा आहे ते झालेले आहेत आणि ही जी इकोसिस्टीम आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे डेटा सेंटर याचं रॉ मटेरियल काय आहे याचं रॉ मटेरियल वीज आहे आणि म्हणून त्यांना हरित वीज आपल्याला देता आली पाहिजे आणि यातनं डेटा सेंटरच्या मध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असला पाहिजे या दृष्टीनं आपण या ठिकाणी प्रयत्न केला वर्षा करता, चे चे के आहे आणि पुढच्या पाच वर्षाकरता आपण जे पंचेचाळीस हजार मेगावॅटचे ऊर्जेचे करार केलेले आहेत मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या दोन वर्षातले करार हे वीज खरेदी करार आतापर्यंतच्या सर्वात कमी दरामध्ये आपण केलेले आहेत सर्वात कमी दरामध्ये त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे आपले दर आता देशाकरता बेंचमार्क दर झाले आहेत आणि यातून कृषी आणि सौर ऊर्जीकरणाचे सोळा हजार मेगावॅट तीन पॉईंट सात रुपये प्रति युनिट अकरा हजार चारशे पन्नास मेगावॅटचे युटिलिटी स्तराचे मोठे सौर प्रकल्प दोन रुपये सत्तर पैसे प्रति युनिट चार हजार तीनशे मेगावॅटचे सौर आणि पवन हायब्रिड तीन रुपये साठ पैसे प्रति युनिट अठ्ठावीस हजार मेगावॅटचे पंप स्टोरेजचे प्रकल्प तीन रुपये वीस पैसे प्रति युनिट आणि पंधराशे मेगावॅटचे बॅटरी स्टोरेजचे प्रकल्प ज्यामध्ये आपल्याला दोन पॉईंट एकोणीस अशी याची किंमत येते आहे आणि चार पॉईंट साठ एवढी याची किंमत येते आहे यामुळे एकूणच वीज खरेदीचा जो दर आहे हा दर आता आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी केलेला आहे मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आपण या ठिकाणी सुरू केली आणि आपला परफॉर्मन्स यातला का चांगला आहे असं मी सांगू इच्छितो की आठ वर्षामध्ये सौर पंपाची योजना सुरू झाल्यानंतर आठ वर्षामध्ये राज्यात एक लाख चौऱ्याऐंशी हजार पंप स्थापित करण्यात आले मात्र मागच्या एका वर्षामध्ये पावणे तीन लाख पंप हे सौर कृषी पंप आपण स्थापित केलेले आहेत आता आपला दर प्रति दिवशी एक हजार पंप आपण लावतो आपल्याला हा दर दीड हजारापर्यंत न्यायचा आहे आणि आपण शेतकऱ्यांना चॉईस दिलेला आहे मोठ्या प्रमाणात आपण एजन्सीज एम पॅनल केलेले आहेत आणि त्यातनं आपण हे करतो आणि नुसत्या या दोन लाख पंच्याहत्तर हजार सौर कृषी पंपामुळे मागच्या एका वर्षामध्ये चौदा लाख एकर जमिनीला सिंचन क्षमता प्राप्त झालेली आहे हे देखील मला लक्षात आणून द्यायचं आहे एक अत्यंत केंद्र सरकारची महत्वाची योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना ही अत्यंत महत्वाची योजना आहे देशामध्ये याते आपण पहिल्या क्रमांकावर आहे या, या योजनेमध्ये जे आपले तीनशे युनिट पर्यंतचे जे ग्राहक आहेत या ग्राहकांना या योजनेच्या माध्यमातून रूफटॉप सोलर करता येतं आणि अतिरिक्त वीज झाली तर ती आपण विकत घेतो त्यांना पाहिजे तेवढी वीज ते वापरू शकतात अशा प्रकारची योजना आहे ते त्यामुळे त्यांना विजेचं बिल येत नाही याच्यामध्ये आतापर्यंत एक लाख तीस हजार घरगुती ग्राहकांनी या ठिकाणी रूफटॉप सोलर हे प्रस्थापित केलाय त्यांना एक हजार कोटीपेक्षा जास्त सबसिडी आपण दिलेली आहे आणि आता आपण हा निर्णय केलाय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी नवीन वीस लाख घरं आपण घेतो आहोत या प्रत्येकाला योजनेतच आपण सोलर देणार आहोत त्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही ग्राहकाला त्या ठिकाणी विजेचं बिलच येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण केलेली आहे आता केंद्र शासनाच्या धर्तीवर एक नवीन योजना आम्ही तयार करायला घेतलेली आहे या योजनेमध्ये आपल्याकडे आपले, आपले एकूण जे घरगुती ग्राहक आहेत या घरगुती ग्राहकांच्या सत्तर टक्के ग्राहक हे शून्य ते शंभर युनिट इतकी वीज वापरतात या सत्तर टक्के ग्राहकांकरता पंतप्रधान सूर्यघर मुफ्त वीज योजनेच्या धर्तीवर राज्याची योजना आम्ही तयार करतो की ज्या योजनेमुळे हे सत्तर टक्के ग्राहक त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या घरावर सोलर लावू शकतील आणि हे सत्तर टक्के ग्राहक म्हणजे जवळपास दीड कोटी ग्राहक हे विजेच्या बिलापासनं पूर्णपणे मुक्त होऊ शकते पूर्णपणे मुक्त होऊ शकतील या संदर्भात योजना अजून जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्या संदर्भात माननीय अर्थमंत्र्यांशी देखील आमची चर्चा चाललेली आहे पण फार सपोर्ट आम्हाला बजेटरी घ्यावा लागणार नाही त्याला आम्ही ज्या प्रकारे स्ट्रक्चर करतो आहोत त्यातनं अतिशय चांगली अशा प्रकारची योजना आपण करतो एक अजून महत्वाची गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे ती म्हणजे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन बहुवार्षिक वीज दर निर्धारण याचिका आपल्याला कल्पना आहे की ई आर e. सी झाल्यानंतर गेल्या दहा वर्षामध्ये पहिल्यांदा दोन वर्षाचं मग तीन वर्षाचं आता ई आर e. सीने पाच वर्षाचं टेरिफ प्लॅन आपल्याला द्यावा लागतो आणि ते पाच वर्षाचा टेरिफ प्लॅन आपला अप्रूव्ह करून देतात म्हणजे कुठल्या ग्राहकाकडनं किती पैसे आपण वसूल करणार आणि हा जो पाच वर्षाचा प्लॅन असतो त्यानुसारच पुढची पाच वर्ष आपल्याला विजेचे दर ठरले जातात ते जे दर ठरवतील तर ऑटोमॅटिक लागू होतात आपल्या कंपन्यांना ते लागू करावे लागतात आजपर्यंत जर आपण बघितला तर आपला जो दरवर्षी विजेचा रेट वाढतो दरवर्षी तो नऊ टक्क्यांनी वाढतो म्हणजे कुठे कोळस्यात वाढ झाली याच्यात वाढ झाली आपण जर गेल्या वीस वर्षाचा विजेचा दरांचा आढावा घेतला तर कुठलंही सरकार असो दरवर्षी नऊ टक्के किमान आपले विजेचे दर हे या ठिकाणी वाढत असतात आणि यावेळेस आपण जो रिसोर्स अॅडिक्युसी प्लॅन तयार केला मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या ज्या उपाययोजना केल्या आहेत त्यामुळे येत्या पाच वर्षामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयाची बचत होणार आहे एक लाख तेरा हजार कोटी रुपयाची <laughs> आणि म्हणून पहिल्यांदा आमच्या वीज वितरण कंपनीने पाच वर्षाचा जो टेरिफ प्लॅन दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण विजेचे भाव कमी करतोय दरवर्षी नऊ टक्के वाढणारे भाव हे कमी होत जाणार आहेत आणि तुम्ही जर नऊ टक्क्याच्या वाढीनं पाच वर्षाचं जी काही वाढ अपेक्षित होती आणि ऍक्च्युअल दोन हजार तीस साली आपण जे काही वसूल करणार आहोत यातला फरक पाहिला तर अनेक कॅटेगरीमध्ये तो दहा दहा रुपयांनी कमी आहे आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की यामध्ये हे जे सत्तर टक्के ग्राहक मी सांगितले जे शून्य ते शंभर युनिट वाले आहेत यांच्या जे काही यांच्याकडनं आपण दर घेतोय ते वाढवायच्याऐवजी आपण या पाच वर्षामध्ये चोवीस टक्क्यांनी कमी करतोय म्हणजे जोपर्यंत ते रुष्टापर्यंत येतील पण आज तर त्यांना बिल द्यायचं आहे ते चोवीस टक्क्यांनी कमी करतो त्यानंतर आपण शंभर ते तीनशे युनिट आज देखील एक खूप मोठा या ठिकाणी घटक आहे शंभर ते तीनशे युनिटच्या ग्राहकांना सतरा टक्क्यांनी आपण घट करतोय आणि एकूण जर आपण विचार केला तर पंच्याण्णव टक्के घरगुती ग्राहकांना वीज दरामध्ये या मल्टी टेरि इयर टेरिस मध्ये दिलासा मिळणार आहे त्यांचे विजेचे दर हे आपण या ठिकाणी कमी करतो आहोत आणि यासोबत एक नवीन योजना आपण आणतो आहोत घरगुती ग्राहकांनी स्मार्ट मीटर लावायचं प्रीपेड नाही प्रीपेडवर बंदी टाकली स्मार्ट मीटर लावायचं आणि त्यांनी स्मार्ट मीटर लावलं ला, तर त्यांना पुढच्या पाच वर्षामध्ये दिवसा जी वीज वापरतील त्याच्यामध्ये दहा टक्क्याचा रिबेट आम्ही देणार दहा टक्क्याचा रिबेट दिवसा वापरलेल्या विजेमध्ये मला असं वाटतं की यामुळे मोठ्या प्रमाणात ऊर्जा क्षेत्रामध्ये आपण परिवर्तन करतो सांगितलं नाही गण अधिकृत घोषित केलं होतं त्याप्रमाणे काढली आता सगळ्यांना सांगितलं ओनली पोस्टपेड कोणी मागितलं ना प्रीपेड म्हणजे ऑन डिमांड बट नो कंपल्शन मला हे सांगताना आनंद वाटतो की मागील दोन वर्षामध्ये आपल्या या सगळ्या सौर ऊर्जीकरण एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या ऊर्जा विभागाला एकवीस अवॉर्ड मिळालेले ट्वेंटी वन अवॉर्ड्स आणि हे सगळे अवॉर्ड केंद्र सरकारचे देशातल्या बेस्ट इन्स्टिट्यूशन्सचे जे काही अवॉर्ड असतात याची पूर्ण यादी माझ्याकडे ती मी आपल्याला देऊन देईल किंवा पटलावर ठेवायचा प्रयत्न करेन मग याच्यामध्ये इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स असेल ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशन असेल इंडिया स्मार्ट ग्रीन फोरम असेल पी यू अवॉर्ड बाय गव्हर्नमेंट गव्हर्मेंट ऑफ इंडिया असेल त्यानंतर आय पी ए आय अवॉर्ड असेल स्कॉच अवॉर्ड जो सगळ्यात महत्वाचा मानला जातो तो अवॉर्ड आहे त्यानंतर स्कॉचचे दोन तीन अवॉर्ड आहेत आपल्याला वेस्टेक अवॉर्ड आहे त्यानंतर असे अनेक अवॉर्ड आहेत आता नॅशनल एनर्जी कन्झर्वेशन अवॉर्ड आहे हे सगळे अवॉर्ड एकवीस अवॉर्ड आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत याचा अर्थ मी असं म्हणणार नाही की सगळ्या गोष्टी नीट झालेल्या आहेत अजून खूप गोष्टी करण्याच्या आहेत कारण आपले लिगसी इश्यूज या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत जवळपास आपण शेतकऱ्यांकडनं वीज बिल वसूल न केल्यामुळे मागच्या काळात वीज बिलही वसूल करत नव्हतं आणि सरकारही त्याला पैसे देत नव्हते त्यामुळे या आपल्या कंपनीवर नुसत्या त्या वीज बिल वसुलीमुळे पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचं त्या ठिकाणी